शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात नव्याने तीव्र कमी दाबाची निर्मिती होऊ लागली आहे. उत्तर भारतातही एकापाठी एक WD येत आहेत, त्यामुळे वातावरणात बदल होणार हे मात्र निश्चित आहे. मात्र आता ईशान्य मान्सूनचा प्रभाव संपुष्टात येत असल्यामुळे वातावरणात मोठे बदल होणार आहेत. थंडीचं प्रमाण वाढणार आहे. उत्तर भारतातील WDमुळे निर्माण होणाऱ्या पावसाच्या वातावरणामध्ये गारपिटीची शक्यता वाढणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर यापुढचे अंदाज महत्त्वाचे आहे. उद्या 18 तारखेला आपण बघतो की थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये कायम राहणार आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र अशी थंडीची लाट कायम आहे. कोकणात थंडी असणारच आहे, परंतु थोडी प्रमाण कमी असेल. या थंडीच्या लाटेचा प्रभाव 19 तारखेलाही कायम आहे. थंडीचं प्रमाण 20 तारखेला हलकंसं कमी व्हायला सुरुवात होणार आहे. 21 तारखेला आपण बघतो थंडी बऱ्यापैकी कमी होईल. 22 तारखेला महाराष्ट्रात थंडी असणारच आहे, परंतु तिचं प्रमाण हलकंसं कमी होणार, तिचं थंडीच्या लाटेच्या स्वरूपात ती असणार नाही. आपण बघतो हलकी थंडी महाराष्ट्रात कायम राहणार आहे, परंतु तीव्रता तिची कमी होईल. पूर्व विदर्भात थंडीच्या लाटेचा प्रभाव 23-24 तारखेला असण्याची शक्यता आहे. 25 तारखेलाही विदर्भात थंडी कायम असेल. इतरत्र थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल. साधारण 26-27 नंतर पुन्हा थंडी वाढू लागेल असा एक अंदाज तयार होतोय. आपण या ठिकाणी बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. त्याची तीव्रता हळूहळू किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागराच्या तयार होईल. मात्र सर्वच मॉडेलच्या अंदाजानुसार हे बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला किंवा उत्तरेला सरकून जाण्याची शक्यता आपण बघतो की छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, पश्चिम बंगाल असं हे सरकण्याची शक्यता आहे. काल GFS मॉडेलने महाराष्ट्रामध्ये 21-22 तारखेला पाऊस दाखवला होता, परंतु आज मात्र तो पाऊस दाखवला जात नाहीये. आपण बघतो की 27 तारखेपर्यंत जवळपास महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही असा अंदाज आहे. मात्र एक WD 27 नंतर प्रभावी होण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये जरी तीव्र कमी दाब तयार झाला तरी त्याचा अंदाज भारताच्या भूभागाकडे नसून पूर्व भारताकडे सरकण्याचा आहे.
आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाब तयार होतोय, त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज यापूर्वी अनेक हवामान तज्ज्ञांनी दिलेला आहे. मात्र हा अंदाज आता बदलतोय. आपण बघतो की ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल असं हे वातावरण सरकतंय. 20 तारखेला देखील आपण बघतो की हे वातावरण पूर्णतः पूर्व भारताच्या दिशेने सरकू लागलं आहे. कमी दाबाची तीव्रता वाढते, परंतु विरुद्ध दिशेने कमी दाब गेल्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होताना दिसत नाही. आपण 22 तारखेला बघतो की विरुद्ध दिशेने हे वातावरण निघून जाते. 28 तारखेला पुन्हा हवामानाचा अंदाज थोडा बदलतोय की जेणेकरून उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात थोडं पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. आपण 29 तारखेला बघतो मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. 29 तारखेला आपण थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज दिसतोय, परंतु हे अंदाज सारखे बदलत आहेत, त्यामुळे आपण यावर दररोजचे अपडेट बघणं आवश्यक आहे. आणि यापुढे जे पावसाचे वातावरण तयार होईल ते मुख्यत्वे करून WDमुळे होईल. एखादा कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होऊ शकतो, परंतु आता खास करून 31 डिसेंबरपर्यंतचं जे वातावरण असतं त्यालाच आपण ईशान्य मान्सून म्हणतो आणि त्यानंतर मात्र ईशान्य मान्सूनचा प्रभाव संपलेला असतो. आपण धावता आढावा जर बघितला तर जे चेन्नईच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले हे भूभागावर सरकणं अपेक्षित होतं आणि तसंच झालं असतं तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पाऊस झाला असता. हा पाऊस झाला असता तर ज्वारीसारखी पिकांना किंवा जे कोरडवाहू पिकं आहेत त्यांना त्याची मदत झाली असती, परंतु हे वातावरणच मुळात विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे याचा महाराष्ट्राच्या वातावरणावर फारसा परिणाम होईल असं तर वाटत नाही. आपण 20-21 तारखेला बघतो की विशाखापट्टणमपासून याची तीव्रता वाढून हे भुवनेश्वर किंवा अगदी कोलकाता, बांगलादेश असं सरकणार आहे. शिवाय फार तर ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल असा त्याचा वातावरण निर्मिती होण्याची शक्यता आहे, परंतु भूभागावर न सरकल्यामुळे याचा फारसा परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही. आपण बघतो की तीव्र कमी दाबाची निर्मिती होऊन हे थोडं विरुद्ध दिशेने जात आहे. आपण 17 तारखेपासून 31 तारखेपर्यंत जर अंदाज बघितला तर एक 28-29 तारखेला बीड, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली किंवा अगदी चंद्रपूर, गडचिरोली भागामध्ये पावसाचं वातावरण तयार होण्याचा एक नवीन अंदाज तयार होतोय, परंतु हा अंदाज पुढचा असल्यामुळे यात देखील काही बदल होऊ शकतो.
साधारणपणे आपण बघतो 27 तारखेला थोडं बंगालच्या उपसागराच्या दिशेने वातावरणाची निर्मिती होईल. 28 तारखेला हे वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकणार आहे. 28 तारखेला हे वातावरण महाराष्ट्र दिशेने सरकेल. याचं मुख्य कारण आहे उत्तर भारतात त्याच काळात WD असल्यामुळे हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात सरकण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. त्यामुळे सांगली, सोलापूर, बीड, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वाढणार आहे. आपण बघतो की साधारण 27 तारखेला एक उत्तर भारतात WD असणार आहे आणि दक्षिण भारतात हलका कमी दाब असणार आहे. या दोघांचा मिलाप महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि या दोन्हींच्या वातावरणामुळे जर पावसाळी वातावरण तयार झालं तर एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. 28, 29ला असं एक वातावरण आहे. त्यामुळे या पलीकडे पावसाची नवीन अपडेट नाही. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की यापुढे आता WDचा प्रभाव वाढत जाईल. तर जर महाराष्ट्रात WDच्या प्रभावामुळे पावसाळी वातावरण तयार झालं तर काही ठिकाणी गारपीट होऊ शकेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.